आता आपण उभे आहोत पुण्यातील एस.एम. जोशी पुलावर. आत्ता 6 वाजता येथील वाहतूक अतिशय सुरळीत पद्धतीने चालू आहे. पाण्याची पातळी, खडकवासल्यातून सोडलेला विसर्ग हे पाहण्यासाठी नागरिकांनी इथे गर्दी केलेली दिसतीये. अजूनही पाण्याची पातळी सुमारे 20 फुटाच्या पर्यंत खाली झालेली दिसतीये. पाण्याचा विसर्ग खूप मोठ्या प्रमाणात खडकवासला धरणातून सोडला होता, पण अजूनही पाणी 20 फुटापर्यंत खाली आहे, पुलाला टेकलेले दिसत नाहीये. त्यामुळे व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून पसरणाऱ्या अफवांवर कृपया विश्वास ठेवू नका. वर पाहता येईल अत्यंत सुरळीतपणे वाहतूक चालू असलेली दिसतीये. सुरक्षेच्या दृष्टीने केवळ पोलिसांनी सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.